आजकाल केसांना Colour करण्याचं खूप जास्त फॅड आहे. बरेच जण केसांना Colour तर करतात, पण काय होतं ना, केसांना Colour केला की तो लगेचच निघून जातो किंवा बऱ्याच जणींच्या बाबतीत असंही होतं की केस खराब होऊन जातात, ते पण अगदी लवकर. त्यामुळे केसांना Colour केल्यावरती तो Colour लवकर निघू नये म्हणून नेमकं काय करावं, त्याचसोबत केसांची काळजी कशी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कारण Colour जेव्हा आपण केसांना करतो तेव्हा ऑफकोर्स केसांवरती केमिकल्सचा भडीमार होतो, ज्यामुळे कालांतराने केस खराब होतात. त्यामुळे नेमकी काय काळजी घ्यावी आणि लवकर Colour निघू नये, तुमचे पैसे वाया जाऊ नयेत, यासाठी नेमकं काय करावं हे लगेचच पाहूयात. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे केमिकल फ्री शॅम्पू वापरा. येस, आता काय होतं ना, आपण जेव्हा केसांना Colour करतो तेव्हा ऑलरेडी केसांवरती खूप सारे केमिकल्स वापरले जातात, राईट? आणि त्याचा परिणाम केसांवरती होतोच. त्याचसोबत ना बऱ्याचशा शॅम्पूजमध्ये सल्फेट आणि अमोनिया हे घटक असतात, ज्यामुळे Colour लवकर निघतो. त्यामुळे ट्राय करा की तुम्ही जास्त केमिकलयुक्त शॅम्पू वापरत नाही आहात. आणि यावरती बेस्ट सोल्युशन म्हणजे जेव्हा तुम्ही Colour करायला जाता ना, तेव्हा जो हेअरस्टायलिस्ट आहे ना, बऱ्याचदा जे एक्सपर्ट्स असतात ते तुम्हाला चांगला शॅम्पू आणि कंडिशनर सजेस्ट करतात. पण जर इनकेस त्यांनी सजेस्ट नाही केलं तर तुम्हीच त्यांना विचारा की आता मी Colour केला आहे केसांना, तर यानंतर मी कोणत्या प्रकारचा शॅम्पू किंवा कंडिशनर वापरू, आणि त्याच ब्रँडचा शॅम्पू किंवा कंडिशनर तुम्ही विकत घ्या आणि तो वापरा. याने काय फायदा होईल, एक तर तुमचे केस लवकर खराब होणार नाहीत, त्याचसोबत तो जो Colour आहे तो जास्त वेळ टिकण्यामध्ये सुद्धा मदत होईल आणि तो लगेचच जाणार नाही. दुसरा मुद्दा असा की जास्त वेळा किंवा वारंवार केस धुवू नका. येस, आता बऱ्याच मुलींना ना अगदी रोजच्या रोज केस धुण्याची किंवा एव्हरी ऑल्टरनेट डे केस धुण्याची सवय असते. पण यामुळे काय होतं, ऑफकोर्स आता तुम्ही जर सारखे सारखे केस धुताय तर यामुळे तो जो Colour केलेला आहे तो लवकर निघून जाणार, राईट? त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आठवड्यातून दोनदा वगैरे तुम्ही केस धुवू शकता किंवा जास्तीत जास्त तीनदा केस धुवा. आता बऱ्याच मुलींच्या बाबतीत काय होतं ना की केस धुतल्या धुतल्या लगेचच ते ऑइली होतात, म्हणजे दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशीच केस एकदम तेलकट दिसायला लागतात. तर या केसमध्ये तुम्ही काय करू शकता, 15 दिवसातून एकदा क्लॅरिफाईंग शॅम्पू नावाचा प्रकार एक बाजारात मिळतो, तो तुम्ही वापरू शकता. यामुळे तुमच्या केसांमधलं ऑइल कंट्रोल होण्यामध्ये भरपूर मदत होते. त्याचसोबत जसं मी आधीच्या मुद्द्यामध्ये सांगितलं, तुम्ही काय करू शकता, Colour केलेल्या केसांसाठी जे शॅम्पू आणि कंडिशनर डिझाईन केलेले असतात ते शॅम्पू आणि कंडिशनर तुम्ही वापरत जा, कारण याने तुमचा Colour लगेच निघणार नाही, त्याचसोबत तुमचे केससुद्धा स्वच्छ होतील. सो दोन ऑप्शन मी दिले, एका ऑप्शनमध्ये तुमचं ऑइल कंट्रोल होईल आणि तरीसुद्धा तुम्हाला जर शॅम्पू करण्याची गरज पडत असेल मग तुम्ही दुसरा ऑप्शन करू शकता, तो म्हणजे ऑफकोर्स Colour केलेल्या केसांसाठी जे शॅम्पू डिझाईन केले ते ऑफकोर्स तुम्हाला वापरायचेच आहेत, पण मग तुम्ही ते जर शॅम्पू वापरले तर Colour लवकर निघणार नाही, कारण नॉर्मल शॅम्पू जर तुम्ही सारखा सारखा वापरताय तर ऑफकोर्स तो Colour लवकर निघून जाईल. सो या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तिसरा मुद्दा असा की उन्हामध्ये जास्त प्रमाणात बाहेर जाऊ नका किंवा जास्त वेळ उन्हामध्ये थांबू नका. येस, कारण जेव्हा आपण उन्हात जातो ना तेव्हा UV रेजमुळे केसांचा जो Colour आहे तो फेड होतो किंवा कमी होतो, आणि त्याचसोबत जास्त वेळ जर आपण उन्हात थांबलो तर उन्हामुळे फक्त स्किन खराब होत नाही तर आपले केससुद्धा खराब होतात, म्हणजे ते रुक्ष किंवा राठ होतात. तर तुम्ही काय करू शकता, समजा तुम्हाला जर उन्हामध्ये जावं लागतच असेल आणि तुमच्याकडे दुसरा कोणता पर्याय नसेल तर तुम्ही टोपी घालू शकता किंवा मग केसांमध्ये स्कार्फ लावून केसांना त्याने कव्हर करू शकता, जेणेकरून सूर्याची जी UV किरणं आहेत ती तुमच्या केसांवरती पडणार नाही आणि तुमचा hair colour लवकर फेड होणार नाही. नंबर 4, hair colour केल्यावरती नियमितपणे एखादा चांगला हेअर मास्क आणि कंडिशनर नक्की वापरा, प्लस केसांवरती चांगलं सिरमसुद्धा लावा. कारण काय होतं ना, जेव्हा आपण hair colour करतो ना तेव्हा जसं मी आधी सांगितलं केसांमध्ये केमिकल्सचा भडीमार होतो, ज्यामुळे आपल्या केसांचा जो नैसर्गिक पोत आहे तो खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तो पोत पुन्हा सुधारण्यासाठी, केसांना नरिशमेंट मिळण्यासाठी आणि केसांचं टेक्स्चर चांगलं दिसण्यासाठी किंवा चांगलं होण्यासाठी तुम्हाला केसांमध्ये चांगला हेअर मास्क वापरणं गरजेचं आहे. त्याचसोबत कंडिशनर आणि सीरम वापरल्याने सुद्धा तुमचे केस मौसूद होतील, केसांचं टेक्स्चर बऱ्याच प्रमाणात सुधारेल आणि तुमचे केस रुक्ष किंवा राठ दिसणार नाही. कारण केमिकल hair colour केल्यावरती काय होतं ना, सुरुवातीला तर केस छान दिसतात पण नंतर नंतर ते केस रफ दिसायला लागतात. तसं होऊ नये म्हणून मी ज्या स्टेप्स सांगितल्या त्या करणं महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने hair colour केल्यावरती केस खराब होऊ नयेत किंवा hair colour जास्त काळ टिकावा म्हणून नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या ज्या ज्या मैत्रिणींनी hair colour केलाय किंवा मित्रांनी hair colour केलाय त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. त्याचसोबत अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज घेऊन यावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला आत्ताच फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.